नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही जी काही अंजली आहे ती या अर्णवला बोलते की जाऊ दे चिंटू दादा, येऊ दे त्या लावण्याला मंदिरामध्ये. तेवढ्यामध्ये आता इकडे हा अर्णव आपल्या बहिणीच्या सांगण्यामुळे तयार होतो. इकडे आता सर्वजण मंदिराकडे जायला निघतात, परंतु आजी लगेच असतात ना त्या लावण्याला सांगतात की हे बघ, तिथे पूजा अगदी छान प्रकारे पार पडली पाहिजे बरं का, सर्व काही तयारी कर असं पण इकडे आजी आता लावण्याला सांगतात. तर इकडे लावण्या आता आजींना हो असं बोलते. वल्लरी मात्र खूपच खुश होते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की इकडे आता राकेश, अंजली आणि अर्णव व लावण्य हे चौघेजण मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी येतात. तेवढ्यामध्ये आता अंजली ही इकडे तिकडे बघत असते. राकेश बोलतो की कुणाला बघतेस अंजली तू? तर अंजली बोलते की अहो ईश्वरीला. ईश्वरी येणार होती, मगाशीच मला तिने कॉल केला होता की मी निघते म्हणून तिकडे पूजेसाठी. तेव्हा मात्र इकडे अंजली जेव्हा असं बोलते तेव्हा मात्र ह्या राकेशच्या पायाखालची जमीन सरकते. राकेश लगेच आपल्या मनाशी बोलतो की तिने जर मला बघितलं तर खूप मोठा अवघड प्रॉब्लेम होईल असं पण इकडे राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता इकडे अंजली तिथे आता ह्या अर्णवच्या बोलण्याच्या नादी लागते. तेवढ्यामध्ये आता राकेशला एक आयडिया सुचते. राकेश आता आपलं तोंड लपवण्यासाठी लगेच या अंजलीला बोलतो की अगं मला एक महत्त्वाचा कॉल आलाय, मी इकडे साईडला आलो आहे आणि मी येतो माझा कॉल झाल्यावर असं म्हणत होता. राकेशजी तेथून पळ काढू लागतो, परंतु तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. आता ईश्वरी लगेच या राकेशला खूप मोठ्याने राकेशजी असा आवाज देते. आता राकेश लगेच वळून बघतो की अंजलीचं लक्ष आहे की काय आपल्याकडे. इकडे ईश्वरी आपल्या हातामध्ये फुलांचं ताट घेऊन राकेशजवळ येते आणि राकेशला बोलते की अहो राकेशजी, तुम्ही तर बोलले पण नाही काल की मी इकडे येणार आहे मंदिराकडे म्हणून. तेवढ्यामध्ये इकडे राकेश बोलतो की माझ्या लक्षातच नव्हतं. त्यावेळेस इकडे ही ईश्वरी लगेच या राकेशला बोलते की अहो बरं झालं तुम्ही भेटले, आणि तुम्हाला माहीत आहे का आज इकडे अंजलीताई अर्णव सरांची बहीण आहे, ते दोघेजण इकडे मंदिराकडे येणार आहे, त्यांनाही ते अभिषेक घालायचा आहे महादेवाच्या मंदिरात असं पण इकडे ही ईश्वरी आता ह्या राकेशला बोलत असते. तर राकेश बोलतो की अहो मला उशीर होतोय, जावं लागेल. तेवढ्यामध्ये आता ईश्वरीला अंजलीचा कॉल येतो. तर आता अंजली बोलते की अगं कुठं ईश्वरी तू? तर ईश्वरी बोलते की अहो इथेच आहे मी, आमच्या शेजारचे राकेशजी भेटले आहेत त्यांच्याशी बोलते. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ईश्वरी फोन ठेवते. इकडे आता ईश्वरी राकेशला बोलते की राकेशजी चला पटकन, मी तुम्हाला सोडणार नाही, चला बरं पटकन. तेवढ्यामध्ये आता इकडे या राकेशच्या मोबाईलवरती अंजलीचा कॉल येतो. आता अंजली राकेशला बोलते की या पटकन.
तेवढ्यामध्ये इकडे आता ईश्वरी बोलते की चला सर पटकन. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की माझा एक मित्र येणार आहे इथे बाहेर मला भेटायला, त्याच्याशी बोलतो आणि पाच मिनिटात येतो. असं हा राकेश आता ह्या ईश्वरीला खोटं बोलतो आणि तिला काढून देतो आणि लगेच आता तिच्याकडेच मागं बघून राहतो आणि लगेच आता पटकन इकडे साईडला येतो आणि लगेच तिथून निघून जातो. इकडे आता ईश्वरी जी आहे इकडे मंदिरात पोहोचलेली असते. ही आजी जी आहे आजी आता आपल्या घरातील देवी मातेसमोर हात जोडून उभी असते. इकडे आजी बोलते की देवी माते काही कर, परंतु माझ्या या अर्णवचा आणि लावण्याचा जो काही लग्न सोहळा आहे तो पार पडू दे. अर्णवच्या मनामध्ये जो लावण्याविषयी जो नकार आहे तो अगदी त्याच्या मनातून कायमचा निघून जाऊ दे आणि त्यांनी लवकरात लवकर होकार देऊ दे, असं पण इकडे ही आजी आता ह्या देवासमोर बोलत असते. आणि तेव्हा मात्र ह्या आजीचं तेच म्हणणं असतं की अर्णव आणि लावण्याचा संसार झाला पाहिजे, असं आजीचं मत असतं. त्यानंतर इकडे ही जी काय आजी असते ती देवी मातेसमोर बोलते की काही जरी झालं तरी पण ही पूजा आमची व्यवस्थित पार पडू दे, असं पण इकडे ही आजी आता या देवी मातेसमोर बोलत असते. त्यानंतर आता इकडे जेव्हा ग मंदिरामध्ये सर्वजण आलेले असतात तर अर्णव हात जोडून उभा असतो, तिथे अंजली पण असते आणि त्याच वेळेस इकडे ही लावण्यसुद्धा जवळच उभी असते. आता अर्णव त्या मंदिरातील असणाऱ्या मूर्तींकडेच एकटक बघत राहतो. नंतर इकडे आता अर्णव गुरुजींना बोलतो की अहो पूजा आता झाली वाटतं ना. तेवढ्यामध्ये इकडे हे गुरुजी असतात ते बोलतात की नाही नाही अजून पूजा झालेली नाही आहे. आता तुमच्याबरोबर जी काही स्त्री ही पूजा करणार आहे तिने एक मापटं भरून धान्य आणायला पाहिजे आणि ते आणलेलं धान्य जे आहे ते गाभाऱ्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्या गाभाऱ्यामध्ये ठेवलेलं जे काही अन्न आहे ते तुम्हाला चुलीवरती भाजून खायचं आहे. त्या भाकरीवरती दिवा लावायचा आणि त्या भाकरीवरती दिवा लावून इथे येऊन आरती करायची आहे आणि हे सर्व व्यवस्थित पार पडल्यानंतरच तरच ही पूजा संपन्न झाली असा हा असं ही पूजेसाठी तुम्हाला सर्व काही करावं लागणार आहे असं गुरुजी जेव्हा आता या अर्णवला सांगतात तर अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. आता अर्णव लगेच बोलतो की ताई हे सर्व करावं लागेल का? तर अंजली बोलते की गुरुजी मला सांगा, मी येते धान्य घेऊन ते कोठारातून. तेवढ्यामध्ये हे गुरुजी बोलतात की नाही नाही तुम्हाला नाही करता येणार, ही पूजा आहे ती अविवाहित दाम्पत्याने करायची आहे असं पण गुरुजी आता जेव्हा असं बोलतात तेवढ्यामध्ये आता ही अंजली जी आहे ती ह्या लावण्याला बोलते की लावण्या तुला हे जमेल का सर्व? तेवढ्यात ईश्वरी तिथे येते. ईश्वरी बोलते की मला उशीर झाला का? तेवढ्यामध्ये इकडे ईश्वरी आता तिथे येते. गुरुजी या ईश्वरीला बोलतात की तुम्ही यांच्याबरोबरच आहे का? तर इकडे ईश्वरी बोलते की हो मी यांच्याबरोबरच आहे. तर गुरुजी विचार करू लागतात की नेमकं अर्णव राजा शिर्के यांची पत्नी नेमकं कोण होईल ह्या दोन मुलींतून, असं पण इकडे आता गुरुजी या दोघींकडे बघत बोलत असतात. गुरुजी लगेच बोलतात की नेमका हा प्रश्न मी कुणाला विचारू? आई तूच असा काहीतरी संकेत दे की ह्या जोडप्यातून नेमकं कुठल्या जोडप्याने ही पूजा केली पाहिजे, असं पण गुरुजी बोलत असतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती गुरुजींकडे बघत बोलत असते.
आणि लावण्य आता जवळच उभी असते. अर्णव आता ईश्वरीकडे बघत असतो, कारण ईश्वरी ही गुरुजींना बोलत असते. त्यानंतर इकडे लावण्य ही या ईश्वरीला बोलते की आता तू जर इथे आली आहेस ना, आता पूजा करत असताना माझे छान छान फोटो काढ बरं का, कारण आजींना माझे पूजा करताना फोटो बघायचे आहे, त्यांना खूप आनंद होईल असंही लावण्य जी आहे ती ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे. आता जो काही अर्णव आहे तो ह्या लावण्याला बोलतो की स्टुपिड शांत बस. नंतर आता इकडे अर्णव ह्या गुरुजींना बोलतो की ही पूजा झालीच पाहिजे का, तर इकडे गुरुजी हो असं बोलतात. गुरुजींनी सुद्धा आजीला अगोदर सांगितलेलं असतं की सोमवती पूजा जी आहे ती अविवाहित जोडप्याने करायला पाहिजे असं आता ह्या गुरुजींचं सर्व काही बोलणं आठवत असतं. इकडे या गुरुजींना सर्व आजीचे बोलणे आठवत असते आणि खरोखर आता ही पूजा जी आहे ती आपल्या यांच्याकडून कशा प्रकारे करून घ्यायची हे सुद्धा सर्व आता या गुरुजींना ह्या आजीचं बोलणं आठवत असतं. नंतर आता हे धान्य आणण्यासाठी ज्या कोठारापर्यंत जायचं असतं तिथे अनवाणीच पायाने जावं लागेल असं पण इकडे हे जे काही आपले गुरुजी आहे ते लावण्याला सांगतात. वरून बोलतात की एकदा धान्याचं गाठोडं जर बांधलं तर कुठेही थांबायचं नाही आणि कुठेही अजिबात जायचं नाही, इथेच यायचं असं पण इकडे हे गुरुजी लावण्याला बोलतात. तर आता गुरुजी जेव्हा असं लावण्याला बोलतात तर लावण्या लगेच बोलते की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर इकडे हे गुरुजी आता ह्या अर्णवला सांगतात की तुला तुला जातं जे आहे ते स्वच्छ धुवायचं आहे अर्णव, असं पण इकडे हे गुरुजी आता अर्णवला बोलत असतात. हा अर्णव जो आहे तो इकडे आता ते जातं साफ करण्यासाठी जातो आणि हा अर्णव आता तिकडे जातो आणि हा जो काही राकेश आहे तो चांगल्याच गुंडांच्या तावडीत अडकतो बरं का मित्रांनो, कारण दोन गुंड जे असतात आता ते दोन गुंड या राकेशला चांगलंच पकडतात आणि बोलतात की का रे पैसे कधी देतो आमचे, किती दिवसापासून पैसे घेतले आणि गायब झाला, आता अजिबात आम्ही ऐकून घेणार नाही, पैसे पाहिजे आम्हाला पैसे असं पण इकडे जेव्हा हे गुंड आता या राकेशला बोलत असतात तर आता इकडे राकेश लगेच बोलतो की ए सोड माझा शर्ट. तेव्हा आता हा मुलगा बोलतो की नाही नाही जमणार नाही, शेटला सांगेल मी. तेवढ्यामध्ये आता इकडे ह्या राकेशला या अंजलीचा कॉल येतो. तेवढ्यात आता हा राकेश तिथून पळणार, तेवढ्यामध्ये हा मुलगा जो आहे तो चांगलाच आता या राकेशला चांगलंच पकडून ठेवतो. आता इकडे ही अंजली बोलते की तुम्ही कुठे आहेत, तर राकेश बोलतो की आई इथे गाडीजवळ. आता अंजली बोलते की मी लगेच येते थांबा. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की माझी बायको येते इथे, जर तू तमाशा जर केला ना तिच्यासमोर तर मग बघ मग, असं पण इकडे राकेश त्या गुंडाला चांगलंच धमकावतो.
हा मुलगा बोलतो की जमणार नाही, ते पैसे लागतील मला, तोपर्यंत मी जाणार नाही, तुला जिवंत सोडणारच नाही, पैसेच लागतील मला. अजून दोन तीन जण असतात एकमेकांबरोबर, ते चांगलंच ह्या राकेशला धमकावत असतात, पैसे दे पैसे, बाकी काही बोलू नको असं. पण ह्या राकेशला जेव्हा हे माणसं बोलत असतात तेव्हा मात्र अंजली तिथे येते. आता अंजली राकेशजवळ येते, अंजली राकेशजवळ येते आणि राकेशला बोलते की अहो इथे का थांबलात, चला ना. आता अंजली या राकेशला बोलते की चला ना हो पटकन, आपल्याला पूजा करायची आहे असं. पण इकडे अंजली आता ह्या राकेशला बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे अंजली आता ह्या राकेशला सांगते की ईश्वरी ही धान्य आणायला कोठारामध्ये गेलेली आहे आणि खूप वेळ लागणार आहे ह्या गोष्टीला, आता त्या भाकऱ्या बनवायच्या आहे, त्या दळायचं आहे असं सर्व काही आता ही अंजली या राकेशला बोलत असते आणि ते दोन गुंड सर्व ऐकत असतात. राकेश आपल्या मनाशी बोलतो की म्हणजे ईश्वरी देवळात नाही वाटतं. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की चला. तर राकेश बोलतो की मला बरं नाही वाटत, परंतु मी दर्शन घेऊन निघतो असं पण राकेश या अंजलीला बोलतो. तर अंजली हो असं बोलते. आता ही लावण्य जी आहे ती धान्य नेण्यासाठी इकडे आलेली असते. तर लावण्याबरोबर ईश्वरी पण असते. तेवढ्यामध्ये हे व्यक्ती जे असतात ते बोलतात की अहो तुम्हाला इथे वेळ लागणार आहे, तुम्ही थोडा वेळ थांबा, अजून दोन टोक भरून झाले की झालं मग असं पण इकडे हे व्यक्ती जे आहे ते आपल्या ह्या लावण्याला बोलतात. तर लावण्य खूप भडकते. तर आता इकडे ही जी काही लावण्य आहे तिला खूप गरम गरम होत असतं आणि ती आता ईश्वरीला बोलते की मला खूप गरम होतं, तू इथे थांब, कारण मला अजिबात जमत नाही, काय करू मी असं पण इकडे ही लावण्य बोलते आणि लावण्य लगेच आता इकडे बाहेर निघून येते. जे आहे ईश्वरी ह्या व्यक्तीला बोलते की मला थोडं धान्य घ्यायचं होतं, घेऊ का? तर आता इकडे हे व्यक्ती जे आहे ते बोलतात की हो घ्या, थोडंसं पूजेसाठी लागतं ना. आता इकडे ला ह्या अंजलीने ज्या काही ईश्वरीला लावण्याबरोबर पाठवलेलं असतं ते आता ह्या ईश्वरीला आठवतं आणि ईश्वरी लगेच आता इकडे तिकडे बघू लागते आणि थोडंसं धान्य आपल्या हातात घेते. आता ही लावण्य इकडे बाहेर आलेली असते आणि ईश्वरी आता लावण्याला बघत असते. तेव्हा मात्र आता ह्या ईश्वरीला काही सुचत नसतं, तिला नेमकं काय करावं ते नाही. नंतर ती एका ताटामध्ये ते थोडंसं धान्य घेते आणि आता विचार करू लागते. तर आता ईश्वरी ते एका मोठ्या उपरण्यामध्ये ते धान्य बांधते आणि लगेच आता तिथून निघणार असते. आता त्या भैयाला बोलते की खरोखर तुमचे खूप खूप आभार बरं का. तर इकडे हे सर्वजण आता ह्या ईश्वरीकडे बघत असतात. तर आता पुढे असं बघायला मिळतं की ईश्वरी ते गाठोडं लावण्याच्या हातात देत असताना ते गाठोडं तेवढ्यात पडणार असतं, परंतु ईश्वरी ते गाठोडं लगेच सांभाळते, पकडते. तेव्हा आता गुरुजी बोलतात की थांब लावण्या, अगं मला एक सांग, ज्या मुलीने ते गाठोडं आणलं आहे ना तिचाच अधिकार आहे त्यावर, समजलंच तुला? असं पण जेव्हा आता हे गुरुजी ह्या आपल्या लावण्यासमोर ईश्वरीला बोलत असतात तेव्हा मात्र ही लावण्य खूप टेन्शनमध्ये येते. आणि अजून एक सांगायचं म्हटलं की जेव्हा आता हा राकेश तिथे समोर असतो, तो जेव्हा ईश्वरी आलेली बघतो तर तो लगेच तिथून पळून जातो. तेवढ्यामध्ये अर्णवचं लक्ष आता ह्या राकेशकडे जातं आणि अर्णव आपल्या मनाशी बोलतो की नेम नेमकं जिजू एवढे का घाबरले होते आणि नेमकं काय झालं त्यांना, ते इथे एवढे घाईघाई निघून गेले असं पण आता इकडे हे आपला अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होतं हे नक्कीच बघूयात आपण. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.